Hello friends, good morning. कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता तुम्हाला दिसतच असेल, आम्ही तिघं जण तिघं पण रेडी झालेलो आहोत आणि चाललो आहोत बाहेर. बाहेर म्हणजे आमच्या पिल्लूला लस द्यायचंय, इंजेक्शन द्यायचे आमच्या बबड्याला. एक सोबतच तीन तीन इंजेक्शन आहेत तिला आज. गेल्या वेळेस गेलो होतो, म्हणजे गेलेल्या महिन्यात गेलो होतो, पण ते म्हणले होते की आताच नका देऊ, पुढच्या महिन्यात द्या. त्याच्यामुळं आज आम्ही निघालेलो आहोत आमच्या बबड्याला इंजेक्शन द्यायला.
तिथं घेतलं का ते पुस्तक?
आमच्या बबड्याला इंजेक्शन द्यायचे. हो घेतलंय. थांब पिल्लू थांब.
अजून काय असं ते घेतलं का डोस द्यायचा?
काय?
डोस द्यायला लागतं ना ते काहीतरी पुस्तक काय ते.
हो येतेच, घेतलंय.
हो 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 हो.
हा चला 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 बाहेर बाहेर चला बाहेर चला बाहेर चला. बबडू, आमच्या आधीच आला तुम्ही तर, आमच्या आधीच येऊन बसला तुम्ही तर. बबड्या हगाव हे हगाव. चलो झाले का नाही गरम? नाही का? केवढं थंड लागायला सीट तर. ही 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 मम्मा मम्मा मी चालवते का गाडी मम्मा? काय दिसतंय पुढी? काय दिसायले पुढी?
मबुडो अंबुशोड.
मिस्टर, एका वर्षात आपली पाच हजार तीनशे ब्याण्णव किलोमीटर चालली गाडी.
पाच हजार आहे का ही आहे की बघ आता.
किती? एकोणपन्नास हजार? एवढी कस काय एवढी?
हम्म एवढी तर दुसऱ्याच्या तर लय चालल्यात. स- किती साठ सत्तर हजार किलोमीटर चालल्यात दुसऱ्याच्या.
आणि मग ते पाच हजार पहिलं काय होतं?
ती रिसेट केलेला होता. पाच हजार नव्हतं ते, अं, किती पाचशे एकोणचाळीस होता. पाचशे एकोणचाळीस किलोमीटर चालली होती दोन दिवस.
हम्म दोन दिवसात तेवढी?
हम्म.
एवढी कस काय चालवता?
अहो, त्याच्या आईला कशाला सांगाय? चला ती आता काय करू.
मग एका वर्षात पन्नास हजार म्हणलास. बाबड्या बघ पप्पा एवढी गाडी गाडी पळवत होत.
ओके.
बरं चला की मग, झालं का नाही?
झालं हो झालं.
चला मग.
आमच्या मोबाईलाचा खेळ खायला बा.
मोड माझं रडल किंवा आता वाघ माझा ही
चल मोबाईल तू शलव म्हणा, शलव म्हणा तू.
रडल पिल्लू माझं, पिडुडू रडड माझ.
शला पम पम शला
चालली ये निघाली गाडी, ये निघाली गाडी.
शला पम पम शला
तिथलं ते लाकूड घ्यायचं आपल्याला.
हम्म, शला पम पम.
हम्म.
आताच तर काय आणखी नाही रडायला चालू. कशाला वाजवायला हॉर्न?
दबलं का चुकून?
<laughs> बबड्या कशाला हॉर्न देते बाळा तू? हा कोणच नाहीये ना पुढं. वागड माझं तीन
सॉरी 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 मुलू सॉरी. नाही नाही सॉरी नाही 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 तक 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 तक
बाबा तो बुबू आलं. काय हो लेकराला माझ्या?
नाही रा मुबू मुबू नाही चाली चाली मुबू.
आधीच तर लेकराला इंजेक्शन दिले तीन तीन. इंजेक्शन दिले तरी आम्ही हसतो तीन तीन ती पण. हा ना पिल्ला, इंजेक्शन दिले तरी आम्ही हसतो हसतो. घ्या तुम्हाला, घ्या कॅडबरी, कॅडबरी तुम्हाला घ्या. माझ्या मम्माने आणली कॅडबरी, घ्या तुम्हाला. बाळ माझं दोन्ही हाताला आणि एक पायाला इंजेक्शन दिले. ई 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 ई. तर आम्ही आता आलेलो आहोत घरी. पिलूला पेप्सी घेतली होती तिचं इंजेक्शन शेकण्यासाठी. एकदम थंडगार आणि पोरगी तोंडात घालली पेप्सी. निष्ठित थंड आहे बाबा पेप्सी. झोप लागली वागड्याला माझ्या, बोबडाला झोप येली माझ्या. पेप्सी खायची तुला? हम्म पेप्सी खायची, पेप्सी खायची, पेप्सी खायची. इंजेक्शन दिले तरी हसत आहे गो बाळ माझं. बबड्या कशी चावायली त्याला, त्याचे दात पण सळसळ करायला लागले तर त्याच्यामुळे पण ती थोडीशी जरा किरकिर करायली. खावा खावा. येताना पेप्सी घेतली, कॅडबरी घेतली, आणखीन भरपूर काय काय घेतलंय ते मिस्टरांकडे. ते गाडीत फोनवर बोलायला लागलेत कोणाला तरी. ते येतील बाकीचं सामान घेऊन. हो ना पिल्लू, येतात म्हणा पप्पा, पप्पा येतात, येतात पप्पा. केवढी घालायलीस तोंडात तू. इथं लावायचे रे बाबडा. कुठं बघू, कुठं दिलं इंजेक्शन? इथं दिलं इंजेक्शन बाबा. आणि इकडून इकडून बघू, बघू इकडून बाबा. दाखवू की नको दाखवायचं?
शेकू म्हणा आपण. हो हो इथं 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 हाताला हाताला रे बबड्या, हो हाताला, हो इथं बाबा कश करावं रे बाबा. बरं धर धरा हवा बाबा. आमच्या बबुड्याला पर्क आणि मंच ह्या दोन कॅडबरी आवडतात. मागू मागू घेत दे ग मम्मा मला, मला दे ग, दे ग मला दे. है ना, तिच्यासाठी घेतल्या होत्या मी दोन, एक हिच्या एक हिला, एक ह्या बबड्याने घेतली आणि एक हिच्या पप्पाने घेतली. हातात नको घाण करतेस तो अंग सगळं. अगर बाळा हातात हातात नको रे पिल्लू. धर धर. Good girl. मी तिला काय असं जास्त कॅडबरी वगैरे देत नाही, कधीतरीच मला जरा जरा जास्तच नकुड्याची मया येईल ती तर तरच देते, किंवा एखाद्या वेळेस मी जर बाहेर गेले तरच मी घेते, नसता मिस्टर वगैरे नाही नाही मी सांगत त्यांना आणायला कधी. हो माझ्या वाघाला दोन तीन तीन इंजेक्शन दिले तर ना, म्हणून मी घेतली, म्हणून घेतली पिल्लूला कॅडबरी. या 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 वय या या कॅडबरी खायला या तुम्ही सगळेजण या. धर. ये ये कपडे काढू पिल्लू, घाण होईल कपडे, दुसरे घालू, टी शर्ट घालू आपण. तर आमचे मिस्टर आता बाहेर गेले होते, बाहेर येत बाहेरून जाऊन आलास म्हणजे येताना काय काय आणलंय, इथं आणलंय नारळ पाणी, पिऊन झालंय आमचं, पण त्याच्यातली मलाई काढायला सुरुवात आहे. आणि दुसरी गोष्ट आमचे मिस्टर काय करायला ते मी दाखवते. आमचा नवरा,
माझा म्हणावा आमचा म्हणजे किती जणीचा आहे
<laughs> माझा नवरा काय म्हणते त्याला, ब्रेड ऑमलेट, ब्रेड ऑमलेट करायला लागले. तर तेवढंसं तेल नसते तर भरपूर तेल टाकायचं असते, चमच्यानं काय तासभर टाकत बसणार होत.
हे होतो काय आता
ओके टाका, केवढा पसारा तर गेलाय बघा ही.
बघ रेस्टॉरंट स्टाईल बनवतो का नाही बघ तुझ्यापेक्षा बाहेर.
ओके रेस्टॉरंट स्टाईल. mahi काय झालं काय झालं काय झालं काय झालं बाबा, काय झालं?
तिला अजिबातच आम्ही काय करायला लागला
ये चल ये. बघ पप्पा काय करायला तुझे.
ते कुठे गेलं का चिमटा तो
काय चिमटा वगैरे इथे होता खाली, तो का खाली घेतलाय. पहिल्यांदा अंडे टाकायचं असतं,
बस हे शाणे.
नाहीतर काय लगेच दररोजच करून दमदाव किंवा तुम्ही.
पप्पा पप्पा काय करायला होता मी? मिस्टर थांबा, मी करून देते तुम्हाला.
बस आहे का बुवा शाना.
नाही आता तर मला बघायचंच आहे. आता काय जरी बिघडलं तरी मी काय आता सांगत नसते. काय ती तसं असतंय. हम्म
तसंच असतंय, हमारे यहाँ ऐसा ही होता है. उतर कुठं?
उलट ना घ्या. शंभर भांडे खराब करा. तुम्ही एक करा, मी एक करते. हा काय
इथं काय कॉम्पिटिशन चालू आहे काय?
कॉम्पिटिशन नाही. जर गॅस फास्ट करा ना, जर छोटी प्लेट घ्यावी आहे का नाही ते
तुझं आहे की मला दडपण.
मग काय काय होतंय का नाही. इकडं आम्ही फोडलेला आहे नारळ आणि ह्याच्यात बघा मलई केवढी आहे. मस्त मस्त मलई आहे रे पिल्लू ती. मला ना नारळ पाणीपेक्षा जास्त मलई आवडते. त्याच्यात नारळ पाणी एवढं नाही आवडत. काढ काढ ये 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 तसं नसते बाबा करायचं. हो हो आहा धर तुला तुला धर धर की. आ आहा खाल्लंस का टाकून दिलंस? बघ इथं काय निघलं. हे बाबा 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 सजवलंय केवढं.
ओके, सजवलंय काय?
मग काय टोमॅटो बी भाजले तर.
मग काय
थांब पिलू, तिखट आहे की बा, तुझ्यासाठी नाही येते बाबा.
मस्त मिरची खाऊ वाटली तर. आहा, एकच नंबर बोलल्या, एकच नंबर.
बघा खाऊन मग आता
खा की तू, खाऊन बघ.
थंड झालंय का?
हम्म. झालं का छान?
छान लागेल, खरंच छान लागेल बघा.
खाऊ का आपलं? हम्म. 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 मस्त लागेल.
ही धर तुला, ही धर, छान लागेल.
हम्म.
धर पिलू, ही ही खातो याच्यातलं, ही खा, मला ही खा तू.
हम्म.
कोबी खा.
काय करणार पप्पा? पप्पा मम्माला खाऊ घालायला आणि मला
कोबी खा ना.
हो म्हणा आपण, हो म्हणा पिल्लू.